नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gadakh Patil Agro Farmच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच दिवसापासून kukutpalan संदर्भातला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण टाकला नव्हता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की दिवसभरात कोंबड्यांचं नियोजन कशा प्रकारे आपण करत असतो, खाद्य काय टाकत असतो त्यांना आणि कशा प्रकारे त्यांचं दिवसभराचं हे नियोजन असतं, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या फार्मवरती एकशे वीस ते एकशे तीसच्या दरम्यान कोंबड्या आहेत सगळ्या लहान मोठ्या धरून. त्यातील चाळीस पंचेचाळीस कोंबड्या ह्या अंड्यावरती आहेत, बाकीच्या अजून लहान आहेत त्यामुळे ते अंड्यावरती आलेले नाहीत. पुढील एक दोन महिन्यात ते अंड्यावरती येतील. तर सकाळी या प्रकारे आपण त्यांना ओपन एरिया जो केलेला आहे शेडच्या पाठीमागं त्यामध्ये त्यांना सोडत असतो चरण्यासाठी. आणि सोबत त्यांना सकाळी मेथी घास जो आणलेला असतो कापून तो असा बांधून त्यांना ठेवत असतो खाण्यासाठी. तर मेथी घासाचा जो पाला आहे तो कोंबड्या एकदम आवडीने खात असतात मित्रांनो. तर त्यामुळे आपण काय करत असतो, मेथी घास एक टाइम त्यांना देतच असतो. मेथी घास देताना काय करायचं आहे, एक तर मेथी घासाचे एकदम बारीक तुकडे करून त्यांना टाकायचा असतो, किंवा मग काय करायचं असं शेळ्यांना बांधतो आपण त्या प्रमाणे घास असा बांधून त्यांना द्यायचा असतो. कारण की काय होतं, एखाद्या वेळेस पूर्ण जर असा मोकळा घास टाकला तर kombdi काय करते, पाल्याकडून खायला सुरुवात केलं का पूर्ण घास असं ती गिळून घेत असते आणि ते काय होतं पूर्ण अडकून बसतं तिच्या नरड्यामध्ये. तर जे kombdi पालक शेतकरी आहेत त्यांना ते निदर्शनास आलं असं नाही यापूर्वी, आणि आपल्याला पण एक दोन कोंबड्यांना तसं झालं होतं. त्यामुळे आपण काय करत असतो, असं बांधूनच तो घास देत असतो किंवा मग एकदम बारीक तुकडे करून त्यांना देत असतो. तर फार्मवरती जेवढे पक्षी आहेत आपल्या त्यातील फक्त चाळीस पंचेचाळीस पक्षी आपण सुरुवातीला खरेदी केले होते आणि त्यापासूनच आपण हे सगळे पक्षी जे आहेत ते तयार केले आहेत पिल्लं. त्यामध्ये आता सध्या साडेपाच सहा महिन्याचे काही पक्षी आहेत, चार महिन्याचे काही पक्षी आहेत आणि तीन साडेतीन महिन्याचे काही पक्षी यामध्ये आहेत. सकाळी सहा वाजता त्यांना शेडमधून बाहेर सोडल्यानंतर त्यांना घास वगैरे टाकत असतो आपण. आणि त्यानंतर जे तांदूळ आणलेले असतात आपण रेशनचे वेस्टेज, त्यापासून ते तांदूळ आपण त्यांना शिजवून देत असतो. आणि घरात जे उरलेलं असतं स्वयंपाक वगैरे ते पण आपण त्यामध्ये मिक्स करून त्यांना अशा प्रकारे देत असतो. कोंबड्यांना तांदूळ कच्चे टाकण्यापेक्षा जर तुम्ही शिजवून वगैरे टाकले तर ते कोंबड्या एकदम आवडीने खात असतात आणि लहान जे पिल्लं असतात ते पण एकदम आवडीने ते खातात.
तर समोर तुम्ही बघू शकता आपण इथे शिजवलेले जे तांदूळ आहेत ते अशा प्रकारे त्यांना वेगवेगळ्या भांड्यांमध्ये टाकत असतो आणि खाण्यासाठी त्यांची धडपड बघा तुम्ही, एकदम ॲग्रेसिव्ह त्या तुटून पडतात खाण्यासाठी. तर असं जे विकतचं जे खाद्य आहे ते जरी टाकलं तरी एवढ्या हे नाही करते त्या कोंबड्या खाण्यासाठी धडपड नाही करत, परंतु भात वगैरे जर असेल तर एकदम त्या तुटून पडत असतात खाण्यासाठी. तर आपण असं दोन तीन ठिकाणी त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी ते टाकत असतो, म्हणजे त्या गर्दी न करता एकदम निवांत अशा खाऊ शकतील अशा या पद्धतीत. कोंबड्यांचं खाद्य व्यवस्थापन एकदम व्यवस्थित आपण ठेवत असतो, कारण की काय होतं, खाद्य वगैरे जर कमी पडलं त्यांना तर ते एकमेकींचे पंख खाणे किंवा एकमेकींना चोचा मारणे, जखमा करणे अशा प्रकार ते घडत असतात. कोंबड्यांना आपण जे गहू, तांदूळ म्हणा किंवा बाजरी वगैरे देत असतो ते जर कच्चे न देता जर तुम्ही शिजवून वगैरे दिले तर ते एकदम आवडीने ते खात असतात. पूर्ण आपण जेवढं टाकू तेवढं त्यातील काही ते शिल्लक ठेवत नाही. म्हणून आपण काय करत असतो, जे भाजीपाला मार्केटचं जे वेस्टेज आणत असतो आपण ते पण आधी आपण काय करायचो, त्यांना ते कच्चं कच्चं आहे तसं आणून फक्त बारीक तुकडे करून त्यांना देत होतो. परंतु आता आपण काय करतो, ते भाजीपाला वेस्टेज जे आणतो ते पण कोंबड्यांना हे शिजवूनच आपण त्यांना देत असतो, म्हणजे पूर्ण कोंबड्या काय करतात ते खाऊन टाकतात. भाजीपाला मार्केटवरून आपण जे वेस्टेज आणतो ते कशा प्रकारे शिजवून आपण कोंबड्यांना देत असतो ते एखाद्या पुढील व्हिडिओमध्ये नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. समोर तुम्ही बघू शकता कोंबड्यांना अंडे देण्यासाठी आपण तेलाचे डबे ठेवलेले आहेत आणि तेलाच्या डब्याच्या तळाशी जे गव्हाचा कडबा असतो, गव्हाचा भुसा असतो ते ठेवलेला आहे, त्यामध्ये जाऊन कोंबड्या अंडे देत असतात. आता चाळीस कोंबड्या मागं आपण एक पाच सहा डबे ठेवलेले आहेत, पण परंतु आता जसं जसं कोंबड्या वाढतील अंडे देण्याचं प्रमाण तर त्या पद्धतीत डबे पण आपल्याला वाढावं लागतील, कारण की काही वेळा काय होतं एका डब्यामध्ये तीन तीन चार चार कोंबड्या हे बसलेल्या असतात.
तर आपल्याला रोजचे एक पंधरा ते वीसच्या दरम्यान अंडे निघत असतात मित्रांनो. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असतो. चाळीस पंचेचाळीस कोंबड्या या अंड्यावरती आहेत सध्या, त्यामुळं आपल्याला पंधरा ते वीसच्या दरम्यान अंडे निघतात. कधी कधी आपल्याला दहा बारा पण अंडे निघतात आणि कधी कधी वीस एक पण अंडे हे निघत असतात. तर गावरान पक्षी जो आहे, gavran kombdi, ती रोज अंड देत नसते मित्रांनो. दोन दिवसाआड किंवा एका दिवसाआड एक अंड एका कोंबडीपासून आपल्याला मिळत असतं. तर महिन्याभराची जी सायकल असते, तर महिन्याभरात दहा ते बारा एवढेच अंडे एका कोंबडीपासून आपल्याला मिळत असतात. आणि एका महिन्यात ती अंडे देऊन झाल्यानंतर ती खोड येत असते, म्हणजे त्या पिरियडमध्ये ती अंडे देत नाही. ती खोड निघून गेल्यानंतर पुन्हा ती अंड्यावरती येते, पुन्हा अंडे देते आणि पुन्हा खोड होत असते. अशी प्रत्येक कोंबडीची ही सायकल असते. फक्त अंडी उत्पादनासाठी जर तुम्ही वेगळ्या जातीचे जर पक्षी घेतले, म्हणजे सोनाली म्हणून किंवा कावेरी म्हणून एक वेगळ्या जातीचे पक्षी मिळतात, तर त्यापासून रोज एक अंड तुम्हाला मिळत असतं. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे पाणी व्यवस्थापन हे पण एक गरजेचं गोष्ट आहे मित्रांनो कोंबडी व्यवसायामध्ये. कारण की काय होतं, कोंबड्यांना हे ऊन अजिबात सहन होत नसतं, त्यामुळे सावली अत्यंत गरजेची आहे. तसेच आपण काय करत असतो, जे खाली शेडमध्ये कोबा आहे ते पण दुपारी पाणी टाकून ओला करून ठेवत असतो. मग काय होतं, कोंबड्या त्यावरती पण एकदम एकदम व्यवस्थित राहतात. आता आपण दुसऱ्या पार्टमध्ये बघू आपण कशा प्रकारे कोबा वगैरे वल्ला करतो, त्यानंतर दुपारच्या नंतरचं नियोजन कशा प्रकारे असतं ते आपण दुसऱ्या पार्टमध्ये बघूया. आपल्या यूट्यूब चॅनल मार्फत जी तुम्हाला माहिती देत असतो मी, ती जर तुम्हाला आवडत असेल मित्रांनो तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर व्हिडिओला लाईक करत जा, व्हिडिओ शेअर करत जा इतरां इतरांपर्यंत. चला तर भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये.